सांगव्यात रामेश्वर मंदिरात आलो सांगव्याच्या.
नारळ ठेवत नाही होते, नारळ ठेवत नाही होते.
घेतला घेतला.
मस्तच आहे मूर्ती ना, छान वाटत.
हा, आता यांचं इथून आहे ना पुढच्या.
चांदीची आहे. हो, चांदीची आहे. हा, इथून आहे तर
हा, सफेद बंगला.
सफेद बंगला पुढे आहे. यात पुढे बघ.
हा, बरोबर ओळखलं.
बसा हो,
मिळालं तुम्हाला?
मिळालं मिळालं.
हो, मस्त दर्शन झालं.
दर्शन भेटलं.
दर्शन झालं ना?
छान. मी आज अठ्ठावीस वर्ष लग्नाला मी पहिल्यांदा आले देवळात तुमच्या.
हो काय?
नाही तर आपलं जाताना असंच पाया पडत होतो आणि जात होतो.
आम्ही जाता जाता पाय पडतो बाहेर, आतमध्ये कधी आलो गेलो नाही.
कणकवलीतनं आले पण लवकर.
मला भीती वाटते. मला म्हटलं तुम्हाला पाडला तर मी गेलो कामात.
आई ग, ऑलरेडी
माझी एक तर ऑलरेडी तंगडी झालेली आहे.
सरळ आहे का ते?
हे इकडे बंगलेच बंगले झाले तुमच्या इथे.
हा, सगळे बंगलेच बंगले.
हो,
हो, हे दोन झाले आता.
रिक्षा जाते आतमध्ये.
हा, जाते ना.
थोडा मोठा बंगला बांधून बंद.
हे सुतार आहेत,
बंद आहे ना आणि
हा.
हे हे सापडे आहेत, हरकुळ हरकुळचे सापडे आहेत.
चालू आहे काम.
आणि ते तुमचे भिरवंड्याचे सुतार आहेत.
हो.
खालचा जो बंगला आहे ना तो
हा.
हा,
मुकेश सावंतने बांधला.
हो.
घेते घेते उतरूया आपण.
उतरा.
आम्ही उतरू.
त्यांका जरा हे होतं.
जवळ आहे तिथून तसं असं बाहेर रोडवर ना बरं आहे यांचं.
हा, तसं पण जवळ आहे, रोडवरनं पण जवळ आहे.
हा, जवळ आहे.
दिसतंय रोडवरून जरा.
काय मी सगळं स्ट्रीट लाईट पासून सगळं घेतलंय लावून. हे बघा, मी माझ्या घरातला अठरा वॅटचा बल्ब लावून मी स्वतः हे केलंय सगळं.
हा.
घर चांगलं आहे. असू दे, असू दे, खालतं खालतं नका काढू.
नको म्हटलं पडत
नाही नाही.
बायकांचं
त्या दिवशी माझी बायको पडत होती इथे.
तू भाऊ या आतमध्ये.
त्यांना बोलवा.
हा येतो, येणार येणार सांग.
बसा बसा. हा, घ्या त्यांना सगळ्या.
हम्म. तुम्ही सांगा, तुमची ओळख सांगा.
असं मी माहेरी आले म्हणून सांगा.
वंदना सावंत,
हा, कुठे?
असरंती सावंत.
असुरंडीचे सावंत, असुरंडीचे.
माहेरी आली, माहेरी आली,
हा, ठाण्याला ठाण्याला राहतो.
चालेल, बरा. हो ना, ठाण्याला राहतात.
हा,
अच्छा,
माहेरी आले.
लोकमान्य नगर.
माहेरी आलेत.
माई माहेरी आलोय
हा, तुम्ही माहेरी आलात, बरोबर.
हे या गो इथे.
छान आहे घर, मस्त आहे तुमचं.
वहिनीकडे आमच्या.
युट्यूबला त्यांना या.
वहिनीकडे, तुमची वहिनी.
ओळख सांगा.
माझी वहिनी व पुतणी पण ना.
हा हा, बोललेले, आता बोललेले.
मी काकी तिची, मी तिची काकी, सख्खी काकी.
हा हा हा
या ग या युट्यूब या युट्यूब आपापली नावं
मी माहेरी आले म्हणून सांगा. या तुम्ही.
हा, या तिघी जणी माहेरी आल्यात.
सांगा.
हा, ती पण माहेरीच आली आहे.
तिकडचं सांगायचं, तिकडचं सांगायचं ना, तिकडचं सांगायचं.
हो हो, आणि गाव.
सोडणार ना तुम्हाला तुम्हाला गॅरंटी.
हा, बोला.
प्राजक्ता पांडुरंग बागवे, कसाल.
कसा
हा, कसालच्या माहेरी आले
माहेरी आली.
माहेर
सप्त्यासाठी ना, असं सांगा.
सप्त्यासाठी माहेरी आली.
हा, हिला घ्या,
तिचे उटी भरते.
या या. नाही नाही नाही, या नाही, नाही. तू ये, तू आली.
असू दे, मुलगी ना तुमची.
हिला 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 घ्या, बहिणीला बहिणीला घ्या.
तुमचं काय नाव आहे?
वर्षा जयेंद्र तावडे वालिये, इथे सांगवेला सप्त्यासाठी आली.
हा हा, सप्त्यासाठी माहेरी.
माहेरी.
माहेरी पहिला बोला.
माहेरी हो.
तू ये.
ए,
अरे ये.
हो, एका एका घ्या, एका घ्या.
हा, घेते घेते. हा. यांचा आधी.
हा, तू बोल.
हा, हिला घ्या.
बोल बोल.
मी सेजल निखिल सावंत, मी काय गोठणे रामगड आणि मी इथं सप्त्यासाठी आली आहे.
गोठणे रामगड.
सरप्राईज व्हिजिट,
हम्म, अच्छा, आई
आई वडिलांना
आई वडिलांना सरप्राईज व्हिजिट.
वडिलांसाठी.
आम्ही रोज ब्लॉग बघतो, म्हणजे जे जे तुमच्या आता येतात उज्जैनपासून ते सगळे फॉलो करतो.
हा, इंदोर इंज, हा तिथे.
ते उज्जैनपासून भरोसा झाला. ते आजकाल होता पण शांत होता, पण उज्जैनपासून भरपूर उज्जैनला भरपूर भेटले ना.
उज्जैन पासून जास्त. हा, भरपूर.
किती झाले सबस्क्रायबर तरी?
आणि त्यांना Pratibha Pratibha sawant म्हणून टाका, मग त्या तुम्हाला त्यांचे ब्लॉग.
असू दे, असू दे, असू दे.
Pratibha sawant.
हम्म.
ते नंतर नंतर रात्री करा.
मस्त. चला वर मी घेते.
हो, गच्चीवर ना तशी सासूचं आमच्या वर्षश्राद्ध होतं, सगळं आम्ही वरतीच केलं.
काय म्हणताय?
फटाफट लोक जेवून गेले, जेवण पण वर.
हा, सुंदर वाटत, मस्त.
फक्त जरा पाणी आणि न- हे कर.
हो हो, पण घालत नाही ते.
वर चढवायला लागत असेल ना सगळं पण.
नाही, आता नळ दहा मिनिटात माणसं जेवून गेली.
खूप छान आहे, खूप सुंदर आहे.
ते साफसफाई करून घेतो घेऊन.
हे सगळं तुमचं इथेच आहे ना हे काय?
ही आमची जागा.
हा
तिथून तो तिकडे कटोडा घातलाय ना, तो आता घातला आम्ही जानेवारीत येऊन तिकडे.
हो ना, हा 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 हा.
वीर आमची.
अच्छा वीर, हा हा, ते काय तुम्ही हे लावलेलं आहे खूप.
हे पुढे पण तो पुढे तो कटोरा ना आमची जागा संपूर्ण.
हा सुंदर आहे, मस्त. आणि बघा ना देऊळ पण थोडं.
पारिजातकाची झाडं. हे आता दोन घरं बांधली.
हो रे वा, छान. हम्म, छान आहे, छान आहे. देऊळ पण बघ ना जवळ आवाज
त्याला देवळ चालत झालं, चालत झालं
बघ ना, तेच इथून कुठे दिसतंय?
अजिबात त्रास नाही.
अच्छा त्या बाजूला आहे ना असं.
तिकडे आहे. हे नव्हती घरं ते आम्हाला दिसत होत.
हा,
ठीक आहे, तो काय रस्ता दिसतो जरा समोर.
जरा नाही रात्री आपलं अं, सकाळी उठलं की दर्शन व्हायचं. आता थोडस घरं झाल्यापासून येत.
येणारच नाही ना.
दोन हजार एकोणीसला कलर केलाय. तुम्हाला बाहेर उभं राहिला आणि तुम्हाला वाटेल आता कलर केला.
नाही नाही, सुंदर सुंदर आहे, सुंदर.
हे एकदा केलं.
प्रत्येक झाडाला नळ हे केलं त्याच्या.
किती माणसं आली तरी टेन्शन नाही, पाण्याचं पण टेन्शन नाही.
किती माणसं आली तरी आता आम्हाला काही टेन्शन नाही. इथे अशी
आणि फ्लोरिंग करून
गाडी आहे
ही सिसमची आहे, तेवढीच फोडली, कारण हे आहे ना
लाईनीमध्ये.
हा हा काय सिसम हो लय बाबा, लय त्याला महत्व आहे.
सागापेक्षा भारी आहे म्हणून. हा, ह्याच्याच बनवलं देवाने.
काय खाते तू? काय खाते तू? मोटू पतलू कुठे आहे? मोटू कोण आहे? मम्मी मोटू आणि तू पतलू कोण आहे? पतलू कोण आहे? जिजा पतलू. अया आणि मम्मी मोटू. हो ए मम्मी तुला मोटू बोलली. कोण आहे मोटू? मम्मी. तू आता जाते तुझ्या बाबांकडे चालली? म्हणजे ना बाबांकडे जाते तू? हा बाबा की पप्पा? पप्पा. बाबा बोलते ना, बाबांकडे चालली. मग परत कधी येणार आमच्याकडे? हा पडलं. प परत कधी येणार तू?
उद्या येणार? अरे वा वा, उद्या ये हा आमच्याकडे. हा काय, हाय कर, हाय कर. इथे बघ, माझ्याकडे बघ, हाय.
बाबू हाय कर.
हा थांब, मम खाते. अगो बाई, अरे वा वा वा, मोठी झाली.
जिजा मोठी झाली ना.
बघू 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 कशी दिसते. डान्स कर बाळा, डान्स करून दाखव.
चौकी देते ना.
हा चॉकलेट पाहिजे, फ्रुटी पाहिजे, फ्रुटी पिणार? हो, आणायला लागेल आता मला. हा हा, डान्स डान्स. आई मोटू हो. कुठे आहे तुझं मोटू पतलू? दाखव तुझा. हो हा मोटू पतलू आहे हे. हो. <laughs> मम्मी मम्मी की आई? आई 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 आई.
बस खाली पटकन चल.
तू कोणा? हो हो, ती बघ दिसते ग, कळशी पडलेली. दाखवले कळशी पण दाखवले आणि गौऱ्याक पण दाखवले.
नाही, नो नो, कट कट, नाही नाही, cut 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 cut, ए कट कट, चल कट कर.
गो गौऱ्या गौऱ्या झालंच नाहीये.
मग
मीना काय करते बघते, थांब. व्हाळ आमचो मागे आलेलो तर केवढं पाणी भरलेलं.
पण तिने आरळ मारल्यावर तुम्ही सगळी धावत गेलात नाही.
खावा खावा. क क क क क क. रिक्षाचा आवाज येता, रिक्षा इली.
कसो असा
हा हम्म दिसलं. क्वाक क्वाक क्वाक.
नाव होतं वर ना
नाही बघितलं नाही. आमचा पण परडा झाडूक झाला.
ते झाडलेला यांच्याकडून ते आता परत
होय ना, परत करूच आता सगळा करू का? रामफळा येतात
आज यंदा नाही धरली कशी काय माहिती.
काय नाही तर भरपूर धरतात ना.
हो, यंदा नाही हो.
आणि ह्यो फणस कोणाचो?
आपलंच असं
आपलंच असा. पुष्पांसाची भाजी करू काय नेऊन? हे काय कचरो असा सगळं.
आपलेच असतं.
हा ये ये. चू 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 चू. क्वाक, क्वाक, क्वाक. चू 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 चू. आवाज काय मस्त येतो.
पिल्लांक घेऊन येली खाऊक. घर, आमच्या घराच्या बाजूचं डोंगर.
वर मग ह्या असा
काय असा?
हम्म, काय तो कोणते ते ब- ह्या झाडू काय असा.
हा क पत्र असा गव्हातुला ह्या हैसरच असा थोडासा तकडे.
हम्म. नाही ना, तकडे तकडे ह्याच्यावर.
हा आता कधी येतं? मे महिन्यात.
आता मे महिन्यात येणार.
मे महिन्यात इले की करते. तुमचा खाऊन झाला झाला आराम करतास कोंबड्यानू? करा करा <laughs> करा करा आराम करा. हा कोंबो केवढो. कक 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 कक
नागात तर बघ कोणाचा फोटो
तयार. कक कक कक. तुम अरे होय होय काढलंय ना.
बघा बघा किती गडबड तुमची.
किती फोटो काढ फोटो काढतले मी. हा हा ये बाई, तू पण ये.
ये ये.
दोन गर्लफ्रेंड एक कोंब. <laughs> हो दोन कोंबे
दोन तीन दोन असं. आणि मग ते वय-
काढले काढले फोटो काढले.
वय तो बघा एक राजा आमचो.
तो मस्त आहे ना.
हम्म. तो शिवमनी मध्ये व्हिडिओ केलेला ना.
हा
अं, शिवम म्हणता काय रे करता आज काय असा, तर मेला तुका माहिती ना मिरग असा तो.
हम्म हा
अं, मिरग असा ना मग काय करूया.
हा
अं, तर ह्यो काय रांडीचो मेलो म्हणता गावातच नाही कोंबडो. त्याका किती फोन इले मग त्याचे व्हिडिओ बघून. सरांनी पण मसुकर सरांनी पण फोन केल्यांनी शाळेतल्या.
होय ना, सगळ्या होय सगळ्यांनी कोंबे बघून मस्त असा ना तो.
हम्म. हम्म. तो जून झालो होता कोरोनाच्या टायमातलो असा बाय तो.
नको ग बाई असं अजून जा. अरे बापरे, असा असं मस्त हिरो तो. ये बाबा इकडे जवळ ये, फोटो काढते तुझं. नाही जाऊ दे. असं कोंबडी असतात बाजू कुऱ्हाड असा आतमध्ये. ह्यांका किती आत ठेवलंस? त्यांका पण सोडूच ना
त्यांका ब- बघूत कोण रावा
कित्याक? अग <laughs> अगं ह्यांका कित्याक बिजा ह्यांका पण सोडूचा ना.
ना. फोटो काढता ती व्हिडिओ नाही करत.
रिकामा दाखवते बिचारी कोंबडी आमची. आणि ती पण पिल्लावली चिव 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 चिव. तो खय गेलो हिरो? ह्योच ना? नाही ह्यो नाही. खय गेलो? अरे ये ये काय हिरो. आ, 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 आ. आ, आ, ही काही सगळी इली.
संध्या संध्याकाळी फोटो काढा.
काय नाही त्याच्यात ना, तांदूळ पण नाही ठेवू.
हम्म. आता म्हस इली ना तर सगळी गोळा होते, ते टप ठेवतो ना, त्याच्या भात खरकटा वगैरे असतो ना.
हा हा मस्त इली की सांग.
हम्म. चला हिची अंग
चो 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 चो. चला, नंदाताई चालले.
आदनापर्यंत पोचून येऊया.
अरे गॉड ब्लेस you. आता कधी आम्ही आपलं दोघी राहिलो सगळ्यांना सोडायला.
अभी मई महीने में मिलेंगे.
मे महिने मेली.
चलो.
थांबा घेते.
थांबूनच हात करते. मग बघते बघा.
फोटो करता की काही.
चला,
चला येतोय शण चप्पल आणजा.
पिशवी आधीच लांब दिली मी.
शण चप्पल आणजा. तिथं तिथपर्यंत येतं.
हा जा जा.
चला जा, आण जा गो चप्पल. हम्म.
व्हिडिओ करतात.
पाण्याची काय माहिती काय
ओ, पाण्याची बॉटल घेतला?
बरं वाटतं उन्हात ना, उन्हात म्हणते बरा वाटतं.
कणकवली इथे सोडून भावाका नाही नाही, ललित चाललं.
कणकवलीक जातस, मुंबईक नाही जात? ललित चालले.
मी अजून आता आठ आठ दिवस आहे. आठ दिवसांनी चालले.
ते सगळ्यांना सोडून नंतर जाणार तो.
येताना तू गाडी घेऊन येतो
तो काय अजून
प्रथमेश हा.
हा, मी तेच म्हणते, येताना कोण घेऊन येणार?
शुभम पण चालवतो ना गाडी.
ही कोणाची?
राजू काकाने घेतले.
सार्वजनिक.
हा, नागले काल घेतले.
अरे बाबू, ए पुढे कसं घेणार तो?
टाकीवर ठेव ना उभी.
अरे मम्मी पण येते पाठवून. मजा येते तुला सतवायला. ते दोघे येतात अजून पाठवून. ललित चाललंय ना? हम्म. ते.